काँग्रेस पक्षाकडून महेंद्रशेठ घरत यांना विधानसभेच्या आमदारकीचे तिकीट मिळावे याकरता उरणमधील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतला ठराव. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने उत्तम यश संपादन केलं असून या यशामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा आहे. निश्चितच महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे. उरण विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे उत्तम नेतृत्व आहे. काँग्रेस पक्ष गावागावात आहे, त्यामुळे येणारे विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी ताकदीने लढवणार असून उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदारकीचे तिकीट रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनाच देण्यात यावे अशी मागणी उरण तालुका आणि उरण शहराच्या वतीने उरण येथील काँग्रेसच्या गणपती चौक कार्यालयात झालेल्या बैठकीत तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे यांनी केली आहे. सर्वानुमते ठराव मांडण्यात आला आहे. राजकारणाबरोबरच समाजकारण अशा अनेक कारणाने त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा वाढला आहे. त्याबरोबर घरत यांनी कोरोना परिस्थितीत केलेल्या कार्यामुळे तरुणांच्या नोकरीचा प्रश्न असो किंवा शाळा मंदिरांना देणग्या तर कोणाला उपचारांसाठी आर्थिक मदत असो, यासाठी त्यांनी आपला हात कायम मोकळा ठेवला आहे.